नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. सात ते आठ लसण पाकळ्या वाटून टाकलेल्या आहेत, थोड्याशा आबड्या धोबड्याच वाटलेल्या आहेत. छान लालसर झाल्याच्या नंतर एक चमचा एक ते दीड चमचा काळं तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. तिखट आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. छान थोडंसं तेलामध्ये फ्राय झाल्याच्या नंतर पाव किलो वांगे घेतलेले आहेत, मध्ये भागून चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये टाकलेले आहेत. पाच मिनटं वांगे तेलामध्ये झाकून ठेवून फ्राय होऊ द्यायचं आहे. हे बघा फ्राय झालेले आहेत आणि आता वांग्याला शिजेल एवढंच पाणी घालायचं आहे. बस थोडंसं मीठ घातलेलं आहे म्हणजे चवीनुसार. यामध्ये आपल्याला अजिबात दुसरं काहीच वापरायचं नाही. तोपर्यंत चला आता वरण फोडणी देऊया. वरणाची तयारी केलेली आहे. तुरीची डाळ दोन टोमॅटो टाकून शिजवून घेतलेली आहे छान गाळाशी. आता र आपल्याला ह्या डाळीला हटून घ्यायचं आहे रईच्या मदतीने आणि त्यानंतरच वरणाला फोडणी द्यायची आहे. आपण ज्यावेळेस वरण भात भाजी पोळी करतो दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात, तर मग रोज वरण कोणतं करायचं, सुकी भाजी कशी करायची ह्याचा प्रश्न पडतो. मग अशा पद्धतीनं वांग्याची भाजी आणि वरण जर केलं तर छान पोट पण भरतं आणि सगळे आवडीने पण खातात. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, खूप सारे जिरे घातलेले आहेत. एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, सात ते आठ लसण पाकळ्या वाटून टाकलेल्या आहेत, खूप सारा कढीपत्ता घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान तेलामध्येच फ्राय होऊ द्यायचा. यात आपल्याला टोमॅटो वगैरे नाही टाकायचं फोडणीला, कारण आपण अगोदरच टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. तर बघा आता मी डाळ जे हटून घेतलेली आहे ती टाकलेली आहे आणि जितकी पातळ हवी आहे तितकं पाणी वापरायचं आहे. वरतून कोथिंबीर घातलेली आहे आणि पाच मिनटं आता वरणाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. छान जशी वांग्याची भाजी केलेली आहे, आपण काहीही मसाला वापरलेला नाही, त्यात शेंगदाणा कूट नाही, तिळाचा कूट नाही, खोबऱ्याचं पेस्ट नाही, कोणतीच नाही. अप्रतिम भाजी लागते, एकदा करून बघा. सिंपल पद्धत आहे. ज्यावेळेस आपल्याला घरामध्ये काहीही सामान न नसतं त्यावेळेस आपण आपल्या घरच्या साहित्यातसुद्धा असा चमचमीत स्वयंपाक करू शकतो. हे बघा सिंपल पद्धतीचं वरण आहे आणि सिंपल पद्धतीची भाजी पण आहे. सुकी भाजी ज्यावेळेस केली ना त्यावेळेस आपण तिखट वरण करतो, थोडं पातळ करतो. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हे बघा वांग्याची भाजी किती छान झालेली आहे. ही वांग्याची भाजी तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता आणि शिळ्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच गावरान पद्धतीच्या एकदम सिंपल पद्धतीची पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा करून बघा, बोट चाटून खाल. धन्यवाद, बाय.